Headlines brought to you by Chitale Bandhu.
Sanjay Shirsat आणि संजय गायकवाडांवर eknath shinde नाराज असल्याची चर्चा. दोन्ही संजय यांचे शिंदेंनी टोचले कान, तर शिरसाट राऊतांविरोधात मानहानीचा दावा दाखल करणार. बच्चू कडूंची सातबारा कोरा करा यात्रा सुरू, तर दुसरीकडे प्रहारच्या अकोला जिल्हाध्यक्षाकडून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप. मिटकरींनी विधान परिषदेत वेधलं लक्ष, तर जयकुमार रावल यांच्याकडून एसआयटी चौकशीची घोषणा. दक्षिणेतील रेड्डी ग्रुपकडून भंडाऱ्यातील शेतकऱ्यांची फसवणूक. थर्मल पॉवर प्लांटच्या माध्यमातून रोजगाराचं गाजर दाखवून केलं भूमिहीन, प्लांट उभारला नसल्यानं मागितली जमीन परत. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे आज नवी मुंबई विमानतळाची पाहणी करणार, तसंच लोणावळा पुणे येथील मिसिंग लिंक रस्त्याचाही आढावा घेणार. शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरीसह तमिळनाडूतल्या जिंजी किल्ल्याचा समावेश. विरोधकांच्या अनुपस्थितीत विधान परिषदेतही जनसुरक्षा विधेयक मंजूर. ठाकरेंच्या शिवसेनेसह मविआतील घटक पक्षांचा विरोध, राज्यपालांची भेट घेऊन निषेध नोंदवणार. mira bhayandar च्या काशीमिरा परिसरात ड्रग्ज विकणाऱ्या ब्लड वन झिरो सेव्हन गँगचा उच्छाद. चाळीस ड्रग्जच्या पुड्यांसह पकडलेल्या पेड्रलला पोलिसांनी सोडल्याचा आरोप, पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात. धावत्या मेल एक्सप्रेस ट्रेनमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्काराची धक्कादायक घटना. कल्याण पोलिसांनी केली नराधमाला अकोल्यातून अटक. राजे यशवंतराव होळकर योजनेचा बोजवारा उडवणाऱ्यांवर अखेर कारवाई होणार. जबाबदार अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाच्या कारवाईचे आदेश. दोन शाळांची मान्यता रद्द. एबीपी माझाच्या दणक्यामुळे शाळेचा एक दिवसात कायापालट. अहमदाबाद विमान दुर्घटनेचा प्राथमिक चौकशी अहवाल समोर. उड्डाणानंतर तीन सेकंदातच इंधन पुरवठा ठप्प झाल्यानं दुर्घटना. पायलट आणि सहपायलटच्या ऑडिओ संवादातून वास्तव समोर.
तिसऱ्या कसोटीत दुसऱ्या दिवसाअखेर भारताच्या पहिल्या डावात तीन बाद एकशे पंचेचाळीस धावा. के राहुलचं नाबाद अर्धशतक. इंग्लंडच्या पहिल्या डावात तीनशे सत्याऐंशी धावा. wimbledon मधून जोकोविचचं आव्हान संपुष्टात. उपांत्य फेरीत इटलीच्या सिनरकडून जोकोविचचा पराभव. तब्बल सहा वर्षांनी wimbledon फायनल जोकोविच विनाच.
Headlines brought to you by Chitale Bandhu.